चंद्रपूरच्या काँग्रेसच्या नवनिर्वाचित खासदार प्रतिभा धानोरकर यांच्यासमोरच त्यांच्या भावांना आणि कार्यकर्त्यांनी खासगी कोळसा खाणीच्या अधिकाऱ्यांना शिवीगाळ केलेली आहे. त्याचबरोबर मारहाणीचा सुद्धा प्रकार घडलेला आहे. विशेष म्हणजे शिवीगाळ करण्यामध्ये खासदार धानोरकर यांचे सख्खे भाऊ प्रवीण काकडे हे आघाडीवर होते. निवडून येताच खासदाराच्या भावानं हा पराक्रम केल्यामुळे राजकीय वर्तुळात आता उलटसुलट चर्चा रंगलेल्या आहेत. या घटनेचा व्हिडिओ आता समोर आलाय. तर आपण ही दृश्य पाहतोय, चंद्रपूरच्या काँग्रेसच्या नवनिर्वाचित खासदार प्रतिभा धानोरकर यांच्या समोरच त्यांच्या भावांना आणि कार्यकर्त्यांनी खासगी कोळसा खाणीच्या अधिकाऱ्यांना शिवीगाळ केली, त्याचबरोबर मारहाण केल्याचा सुद्धा गंभीर प्रकार घडलेला आहे. विशेष म्हणजे शिवीगाळ करण्यामध्ये खासदार धानोरकर यांचे सख्खे भाऊ प्रवीण काकडे हे आघाडीवर होते. आपण ही दृश्य सुद्धा पाहतोय. निवडून येताच खासदाराच्या भावानं हा पराक्रम केल्यामुळे राजकीय वर्तुळात आता उलटसुलट चर्चा सुरू झाल्या आहेत. या संदर्भात अधिकची माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी संजय तुमराम यांच्याकडून. संजय, काय अधिकचे अपडेट्स आहेत? मारहाणीचा व्हिडिओ समोर आलेला आहे, धानोरकर यांचे बंधू यामध्ये शिवीगाळ करतायत हे सुद्धा पाहायला मिळतंय. काय नेमकं प्रकरण आहे?
ऋतुजा, आता ज्या नवनिर्वाचित खासदार आहेत प्रतिभा धानोरकर, त्यांचा हा पूर्वीचा विधानसभा मतदारसंघ आहे भद्रावती वरोरा. याच भद्रावतीमध्ये कर्नाटक एमटा नावाची कोळसा खाण आहे जी कर्नाटक सरकारच्या अधिपत्याखाली आहे. या खाणीच्या संदर्भात काही प्रश्न होते, काही समस्या होत्या, प्रकल्पग्रस्तांच्या असतील, प्रदूषणाच्या असतील. त्या प्रश्नांना घेऊन आज खासदार तिथे व्यवस्थापनाच्या अधिकाऱ्यांसोबत चर्चा करण्यासाठी गेल्या होत्या. सोबत त्यांचे भाऊ प्रवीण काकडे आणि कार्यकर्ते सोबतच प्रकल्पग्रस्त मोठ्या प्रमाणात होते, पोलीसही होती तिथे संरक्षणासाठी. ही सगळी चर्चा अधिकाऱ्यांसोबत सुरू असतानाच खासदारांचे जे भाऊ आहेत प्रवीण काकडे यांनी एका विषयाला धरून अधिकाऱ्याला शिवीगाळ केली, जे त्या दृश्यांमध्ये दिसत आहे. आणि शिवीगाळ केल्यानंतर लगेच मागे उभ्या असलेल्या एका कार्यकर्त्यांनी त्या अधिकाऱ्याच्या श्रीमुखात भडकावली आणि यामुळे तिथे एकच गोंधळ उडाला. सगळ्या कार्यकर्त्यांनी या अधिकाऱ्यांना मारा मारा असा घोष केला, त्यांना शिवीगाळ करू लागले जाहीरपणे. आणि यावेळेस स्वतः नवनिर्वाचित खासदार प्रतिभा धानोरकर ह्या तिथे उपस्थित होत्या, त्यांच्या डोळ्यादेखत हा सगळा प्रकार सुरू होता. आता हा प्रकार घडल्यानंतर जेव्हा की खासदारांची शपथ सुद्धा झालेली नाहीये, त्याच्या पूर्वी जर त्यांचा भाऊ अशा पद्धतीने वागत असेल अधिकाऱ्यांसोबत, प्रशासनातील लोकांसोबत, तर मग ही मुजोरी एवढ्या लवकर आली कशी, असा प्रश्न आता राजकीय वर्तुळात उपस्थित केला जात आहे. ऋतुजा.
अगदी धन्यवाद संजय, आपण दिलेल्या या माहितीसाठी. तर आपण ही दृश्य पाहतोय. आपण हे दृश्य पाहतोय, चंद्रपूरच्या काँग्रेसच्या नवनिर्वाचित खासदार प्रतिभा धानोरकर यांच्या समोरच त्यांच्या भावांना आणि कार्यकर्त्यांनी खासगी कोळसा खाणीच्या अधिकाऱ्यांना शिवीगाळ करत मारहाण केल्याचा गंभीर प्रकार समोर आलेला आहे.